भाजपा नेत्यांच्या सांगण्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल, आमदार नितीन देशमुख यांचा आरोप. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाध्यक्ष गोपाल दातकर यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा सिटी कोतवाली पोलिसात दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून केला असल्याचा आरोप आमदार तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख नितीन देशमुख यांनी केला. आज दिनांक तेरा जुलै रोजी दुपारी तीन ते चारच्या दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन चौकशी न करता गोपाल दातकर यांच्यावर गुन्हा का दाखल केला, तसेच घटनास्थळाचे फुटेज बघून गुन्हा दाखल करावयास होता, असे आमदार नितीन देशमुख म्हणाले.
बापू, काय प्रकरण होतं आणि काय आज एस पी भेट?
भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या कार्यकर्त्याचं काही बिघडू शकत नाही म्हणून काही विशिष्ट लोकांना हाताखाली धरून एका आमच्या जिल्हा प्रमुखावर ॲट्रॉसिटी दाखल करण्याचं षडयंत्र भारतीय जनता पार्टीच्या एका जबाबदार पदाधिकाऱ्यांना, एका आमदारांना रचलं. ज्या सरपंचानं कैफत दिली ॲट्रॉसिटीची ते सरपंच भारतीय जनता पार्टीचे सरपंच आहेत, त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि पोलीस प्रशासनानं कोणत्याही प्रकारची चौकशी केली नाही. जे घटनास्थळ दाखवलेलं आहे, घटनास्थळ मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये दाखवलेलं आहे, एक I S अधिकाऱ्याच्या कॅबिनमधली घटना दर्शवलेली आहे आणि I S अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये फुटेज सुद्धा आहे, परंतु प्रशासनानं कोणते सिटीची फुटेजची तपासणी केली नाही आणि तात्काळ गुन्हा भाजपच्या एका नेत्याच्या जबाबदार नेत्याच्या सांगण्यावरून तात्काळ चुकीच्या पद्धतीनं गुन्हा दाखल केला. आज रोजी आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि आठ दिवसाच्या आत ते फुटेज तपासून जर योग्य निर्णय घेतला नाही आणि चुकीचा रिपोर्ट दिला, त्याच्यावर कारवाई जर केली नाही तर तीस तारखेला शिवसेनेच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या निषेधार्थ ह्या जिल्ह्यामध्ये जेलभरो आंदोलन शिवसेना करणार आहे.
जिल्हा प्रमुखांवर नेमकं काय आरोप झालेत, काय?
जातीवादक शिवीगाळ करण्याचा आरोप जिल्हा प्रमुखावर केला. त्या ज्या सरपंचांनी जो आरोप केला ते सरपंच भारतीय जनता पार्टीचे आहेत. गोपाल दातकर आमचे एक सुसंस्कृत, एक अभ्यासू आमचे नेते आहेत, एक जिल्हा प्रमुख आहेत, जिल्हा परिषदचे विरोधी पक्ष नेते आहेत. एक जबाबदार माणूस कधी कोणाला आजकाल जातीवाद जातीवर कोणी कोणाला आज कधी शिवीगाळ करत नाही आणि एक तर गोपाल दातकर एक जबाबदार पदाधिकारी आहे, ते कधी अशा पद्धतीनं कृत्य करू शकत नाही आणि ते फुटेजमध्ये सिद्ध सुद्धा होईल आणि चुकीच्या पद्धतीनं मांगल मागी सुद्धा ह्या सरपंचाचा आधार घेऊन भारतीय जनता पार्टीनं गोपाल दातकरांना अपात्र करण्याचं षडयंत्र रचलं होतं, परंतु विभागीय आयुक्तांनी ते हाणून पाडलं. आता अपात्र होऊ शकले नाही म्हणून कशा पद्धतीने ॲट्रॉसिटी दाखल करायची, कशा पद्धतीनं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मानसिक त्रास द्यायचा, हे षडयंत्र ह्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी रचत आहे.
नेमके ते आमदार कोण आहेत?
आमदार तुम्हाला नेमके काही दिवसात स्पष्ट येतील. माझ्या बाईटनुसार ते आमदार पुढे येतील आणि तुम्हाला मुलाखत देतील आणि तुमच्या तोंडून सिद्ध होऊन जाईल की ते आमदार कोण आहे.